आमदार सतेज पाटलांचं काम होतं केंद्राकडून पैसे आणणं, राज्याकडं सुपूर्त करणं, शहराच्या मान्यता घेणं आणि चंबूखडीपर्यंत ते चंबूखडीचे कटाके तिथंपर्यंत पाणी आणणं. सतेज पाटील काय आता प्लंबर घेऊन प्रत्येकाच्या दारात पाईप घेऊन जाणार नाही तो, तुझ्या दारात बसलं काय, तुझ्या दारात बसलं काय. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे ते या शहराला 100 वर्ष पुढं नेणारं काम आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आता आताची जी जबाबदारी आहे ती kolhapur महानगरपालिकेच्या जलसंवर्धनच्या विभागाची आहे आणि ते जे कोण जल अधिकारी असतील, जलाभियंता असतील, त्यांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी सतेज पाटलांची नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.